शेती हा केवळ व्यवसाय नाही, तर जीवनाचा पाया आहे. याच विचारातून भरत सातगोंडा पाटील यांनी गेली वीस वर्ष शेतीला आपलं ध्येय मानलं आहे. म्हैसाळचे रहिवासी भरत पाटील यांची शेती नरवाड हद्दीत आहे. एकूण पाच एकर क्षेत्रफळामध्ये त्यांनी आज चार एकर ऊस व एक एकर हळद लावून यशस्वी शेती उभी केली आहे. पूर्वी द्राक्ष शेती केली, पण सततच्या तोट्यामुळे त्यांनी मोठा निर्णय घेतला, द्राक्षाऐवजी ऊस शेती. आज हा निर्णय त्यांच्यासाठी यशाची वाट ठरला आहे. भरत पाटील सांगतात, राज फर्टिलायझर्सच्या खतामुळे आमच्या ऊस उत्पादनात लक्षणीय वाढ झाली. वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन, उत्तम बियाणे आणि योग्य वेळी केलेली लागण हाच आमच्या यशाचा पाया आहे. शेतीचा व्यवसाय भरत पाटील व त्यांचे वडील मिळून करतात. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई ही मोठी अडचण होती, पण त्यांनी हार मानली नाही. नदीपासून पाईपलाईन टाकण्याचा निश्चय केला आणि आज त्यांच्या शेतात पाणी सतत उपलब्ध आहे.
आज आपण म्हैसाळ येथील प्रगतशील शेतकरी भरत पाटील यांच्याशी ऊस व्यवस्थापन कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडून न- जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील पाटील आणि मी आपला स्वागत करतोय आपला अन्नदाता या विशेष भागामध्ये.
तीस गुंठ्यामध्ये आम्हाला सत्तेचाळीस टन असं उतारा पडला होता.
हम्म. उतारा पडला होता.
उन्हाळ्यात पाणी कमी आहे, त्यासाठी नदीसनं पाईपलाईन करून ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं काम करते, टाकून बघा. त्यानंतर आम्ही एकरी दोन पोत्याच्या हिशोबानं ते टाकलं.
हम्म.
अंडीची आणि जाडी लांबी वाढलेली आहे.
जाडी आणि लांबी वाढलेली आहे. बर. नरवाड या ठिकाणी आपण आलो आहोत आणि नरवाड मध्ये म्हैसाळचे प्रगतशील शेतकरी भरत पाटील यांची शेती आहे. कशा पद्धतीने ते ऊस शेती करत आहेत हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमची शेती किती आहे आणि अं, शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
सर्वप्रथम सांगली जिल्हा मिरज तालुका आणि नरवाड या गावामध्ये आमची शेती पाच एकर आहे आणि म्हैसाळमध्ये उर्वरित चार एकर जमीन आहे.
हम्म. बर. ओके.
त्याचबरोबर नरवाड या भागामध्ये आमची शेती हळद आहे, ऊस आहे.
हम्म. हम्म.
ही दोन पिके आम्ही सुरळीत घेत आहे.
अं, करत आहे.
हां,
पाटील साहेब, ऊसाला आतापर्यंत काय काय वापरलंय?
आम्ही ह्या ऊसासाठी प्रत्येक शेतीसाठी शेणखत, मळी ऊसाची, त्याचबरोबर ऊस लावण करत असताना सुपर फॉस्फेट, त्यानंतर डी ए पी दहा सव्वीस, परत युरिया चोवीस चोवीस आणि परत आपलं राज फल्टीस्टारमधून आपलं कॅल्सिमॅक्स, लिंबोळी आणि एक त्यांचा घटक आहे तेही वापरलं आहे.
हम्म. बरोबर. ओके. हम्म. हम्म. ओके. हम्म. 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 सगळं वापरलेलं आहे. बरं साहेब, राज फर्टिलायझरचे ज्या वेळेला तुम्ही प्रॉडक्ट उत्पादने वापरत आहात तेव्हापासून काय बदल वाटतोय?
हां, सगळं वापरलेलं आहे. हां, नाही, ह्याच्या अगोदर आम्ही जे वापरत होतो त्यावेळेला कांडी जी आपल्याला ही कांडीची लांबी आहे ही लांबी एवढी वाढत नव्हती, थोडक्यात होती.
हम्म. हां. बर. हां.
त्यानंतर त्यांचं प्रोडक्ट वापरल्यामुळे जरा कांडीची आणि जाडी लांबी वाढलेली आहे.
जाडी आणि लांबी वाढलेली आहे. बर.
ही आता अजून अजून देखील वाढते ह्याची लांबी, कारण की आमच्या लावणीला गेल्या वर्षी वापरलेलं ते एक वितीच्या वर कांडी गेली होती.
हां, म्हणजे कांडी गेलेली आहे.
हां, त्याच्या अगोदर काय गेली नव्हती.
ओके. हां. पाटील साहेब, राज फर्टिलायझरचे जेव्हापासून तुम्ही उत्पादने वापरताय तेव्हापासून जमिनीमध्ये काय फरक जाणवतोय?
हां, जमिनीमध्ये फरक म्हणजे जी माती आहे ती एकदम म्हणजे मऊ झालेली आहे.
हम्म. ओके.
त्यानंतर पाण्याचं प्रमाण, पाणी जे उन्हाळ्यात कमी दाखवते म्हणजे सारखं पाणी लागते, त्याच्यामुळे जरा पाण्याचं वलसरपणा टिकून राहतो आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर माती एकदम सुपीक झालेली आहे.
हम्म.
त्या
शार्पड जी जमीन बनते, म्हणजे ज्यादा पाणी देऊन असू द्या किंवा नदीकडची जमिनी बऱ्यापैकी शार्पड बनतात, ही फर आपल्या राज फर्टिलायझरची उत्पादने वापरल्यावर शार्पड जमिनीमध्ये काय फरक पडलाय का?
हां हां शार्पर जमिनीमध्ये पण थोडाफार फरक पडलेला आहे.
हम्म.
पाण्याचं प्रमाण म्हणजे जरा कमी होतं आहे.
ओके.
त्याच्यानंतर अतिशय चांगलं रिझल्ट आहे त्याचा.
हम्म, हम्म. किती दिवसापासून ही प्र उत्पादने तुम्ही वापरताय?
मी दोन ते तीन वर्ष झालं उत त्याचं प्रोडक्ट वापरतो मी, तीन वर्ष.
हम्म. हम्म. मग ही उत्पादने तुम्हाला म्हणजे कोणी वापरण्याचा सल्ला दिला का, कोणाकडून का आलं तुम्हाला?
नाही, आम्हाला इथं गावामध्ये जे खताचं दुकान आहे त्यांनी सांगितलं तर की हे त्यानंतर जरा रिझल्ट वाढल्यानंतर आम्ही हळूहळू वापरत चाललो आहे.
हम्म. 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 आता वापरत चाललेला आहे.
नाही म्हटलं तरी ह्या वर्षी बारा तेरा पोती आम्ही टाकली टाकलेली.
ओके. टाकलेली आहेत. ओके. ही उत्पादने तुम्हाला घेताना सहज उपलब्ध झाली का?
हां, एकदम सहज उपलब्ध झाली. उपलब्ध नसलं तरी आम्हाला उपलब्ध करून त्यांच्याकडून दिलं आहे, देण्यात आलं.
देण्यात आली. ओके. साहेब, आता हे पाच एकर ऊस शेतीला पाण्याचा स्रोत काय आहे?
पाण्याचा विहीर आहे, नदीसनं पाईपलाईन केलेलं आहे म्हैसाळच्या, आणि परत बोर आहे.
हां. बर. विहिरीचं पाणी बारमाही पुरतं का? म्हणजे आता बा उन्हाळ्यात सुद्धा पाणी पुरतं का याला?
नाही, उन्हाळ्यात पाणी कमी आहे, त्यासाठी नदीसनं पाईपलाईन करून ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे आम्ही.
हम्म. बर.
रोजच्या रोज पाणी पडते.
आता सध्या जे ऊस तुमचा आहे हा ड्रीपवरती आहे का पाटाचं पाण्यानं आहे?
नाही, सगळं ऊस जे आहे ते पाटाच्या पाण्यानं आहे आणि जे हळद आहे ते ड्रीपवरती आहे.
हां, ड्रीपवरती आहे.
हां,
वेळेचं नियोजन कशा पद्धतीनं असतं? म्हणजे आता शेती आणि दुसरा कोणता व्यवसाय आहे का तुमचा शेती सोडून?
शेती सोडून दुसरा कोणता व्यवसाय नाही, फक्त शेतीच आहे.
हम्म. फक्त शेतीचा आहे. मग दिवसाचं नियोजन कसं असतं बाकीचे काम आणि शेतीला वेळ कसा देताय?
नाही, सकाळी उठल्यानंतर पप्पाच शेती बघतात इकडं.
हम्म.
माझी चार पाच जनावरं आहेत, म्हणजे मी जनावरं बघतो आणि वडील हे शेती बघतात.
हम्म. हां. आणि वडिलांना मदत आणि बाकीचं सगळं तुम्ही सगळं नियोजन म्हणजे येऊन बघायचं.
हां, मा सगळं. हां, बघा.
पण साहेब, आता तुम्ही राज फर्टिलायझरची उत्पादने वापरलेली आहेत, तुम्ही समाधानी आहात का?
हां हां, समाधानी आहे की.
बरं, आणि गेल्या वर्षी ॲव्हरेज ऊसाचं किती निघालं होतं?
अ, एक म्हणजे तीस गुंठ्यामध्ये अ, आम्हाला सत्तेचाळीस टन असं उतारा पडला होता.
हम्म. उतारा पडला होता आणि या वर्षी त्यामुळे तुम्ही पाच एकर ऊस शेती केलेली आहे.
ऊस शेती केली.
आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आता?
अ, जे कॅल्सिमॅक्स आहे अ, ते अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे त्याचा.
हम्म. ओके.
त्याचबरोबर अ, लिंबोळी आणि अ, अनेक प्रोडक्ट आहे, ते देखील वापरलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे त्यांचा.
हम्म. हम्म. आणि जमिनीची सुपीकता सुद्धा वाढू शकते.
सु सुपीकता वाढवू शकते.
तर शेतकरी बंधूंनो, हे भरत पाटील यांच्याकडून आपण आज जाणून घेतलेलं आहे कशा पद्धतीनं राज फर्टिलायझरची उत्पादने आज शेतीसाठी पूरक ठरत आहेत, हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूया आपल्या नव्या भागामध्ये नव्या शेतकऱ्यासोबत आपला अन्नदाता या विशेष भागामध्ये. नमस्कार.
भरत सातगोंडा पाटील यांचीही यशोगाथा दाखवून देते की योग्य निर्णय, कष्ट आणि राज फर्टिलायझर्स सारखे विश्वासार्ह खत व मार्गदर्शन मिळाल्यास शेतीत प्रगती निश्चित आहे.